ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच C24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. राहुरी तालुका सहकारी खरेदी विक्री संघ लिमिटेड, राहुरी. जागा भरणे आहे. आमच्या संस्थेसाठी खालील पदे भरणे आहेत. तरी इच्छुक उमेदवारांनी आपला अर्ज संस्थेच्या दिलेल्या कार्यालयात कार्यालयीन वेळेमध्ये दाखल करावा. पद मॅनेजर, शैक्षणिक पात्रता पदवीधर, सहकारी संस्थेचा 5 वर्षांचा अनुभव आणि कॉम्प्युटरचं ज्ञान आवश्यक. जागा 1. पद ड्रायव्हर, शैक्षणिक पात्रता 10वी किंवा 12वी पास, ड्रायव्हिंग लायसन्स धारक, ड्रायव्हिंगचा अनुभव आणि निर्व्यसनी. वयोमर्यादा 25 ते 40 वर्ष. जागा 1. पद शिपाई, शैक्षणिक पात्रता 8वी किंवा 10वी पास. जागा 1. सचिव श्री बाळासाहेब उत्तम फुलसौंदर, चेअरमन श्री युवराज सुधाकर तनपुरे. राहुरी तालुका सहकारी खरेदी विक्री संघ लिमिटेड, राहुरी. ठिकाण नगर मनमाड रोड, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल नंबर 9881760324 तसेच 9404539707. राहुरीचे ग्रामदैवत असलेले श्री बुवासिद्ध देव उर्फ श्री बुवासिद्ध बाबा यांचा यात्रा उत्सव संपन्न झाला आहे. श्री बुवासिंद बाबा तरुण मंडळ आणि सकल हिंदू समाजाच्या वतीनं 16 जुलै ते 18 जुलै या कालावधीमध्ये विविध सामाजिक आणि धार्मिक कार्यक्रम राबवण्यात आले आहेत. या प्रसंगी हजारो भाविकांनी कार्यक्रमाचा लाभ घेतला. श्री बुवासिंद बाबा तरुण मंडळ आणि सकल हिंदू समाजाच्या वतीनं राहुरीचे ग्रामदैवत असलेले श्री बुवासिद्ध देव उर्फ श्री बुवासिद्ध बाबा यांचा यात्रा उत्सव भरवण्यात आला होता. 16 जुलै रोजी सकाळी शहरामधील मुख्य रस्त्यावरनं कावड मिरवणूक काढण्यात आली होती आणि संध्याकाळी 7 वाजता मान्यवरांच्या हस्ते महाआरती करून रात्री जागरण गोंधळाचा कार्यक्रम घेऊन शोभेची दारू देखील उडवण्यात आली आहे. 17 जुलै रोजी सकाळी शहरामधील मठगल्ली इथे प्रसिद्ध कीर्तनकार तसेच समाज प्रबोधनकार हरिभक्तपरायण संग्रामबापू भंडारे यांचे समाज प्रबोधनपर व्याख्यान पार पडलं. कार्यक्रमास ताराबाद येथील संतकवी महिपती महाराज देवस्थान मठाधिपती अर्जुन महाराज तनपुरे तसेच नामदेव महाराज शास्त्री आदी उपस्थित होते. संध्याकाळी 5 वाजता महाआरती संपन्न झाली. त्यानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. 18 जुलै रोजी संध्याकाळी 5 वाजता कुस्ती स्पर्धा घेण्यात आल्या. त्यानंतर महाआरती घेण्यात आली. 3 दिवस चाललेल्या यात्रा उत्सवाचा परिसरामधील आणि तालुक्यातील हजारो भाविकांनी लाभ घेतलाय. दरम्यान कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री बुवासिद्ध देव यात्रा उत्सव कमिटी, श्री बुवासिंद बाबा तरुण मंडळ तसेच सकल हिंदू समाज यांनी अथक परिश्रम घेतले. दरम्यान यात्रेनिमित्त पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
राहुरी शहरात काल 16 जुलैपासून श्री बुवासिद्ध देव महाराज यांची यात्रा खूप उत्साहात आणि आनंदात पार झाली आहे. त्या निमित्ताने अनेक कार्यक्रम राबवण्यात आले. ज्या दिवशी यात्रा होती त्या दिवशी कावड मिरवणूक झाली. अनेक नाथ भक्तांनी कावड मिरवणुकीमध्ये सहभाग घेतला आणि त्या अनुषंगाने कावड मिरवणूक पूर्ण राहुरी शहरात झाली. तसेच त्याच दिवशी रात्री जागरण गोंधळाचा कार्यक्रम ठेवण्यात आला. त्या जागरण गोंधळातूनही बाबांचा बुवासिद्ध देव महाराजांचा भरपूर मोठ्या प्रमाणात जयघोष करण्यात आला. आणि आज 17 जुलै गुरुवार रोजी बाबांच्या नावाने, बुवासिद्ध देव महाराजांच्या नावाने महाप्रसादाचा आयोजन करण्यात आले होते व अनेक हजार नाथ भक्तांनी व राहुरीतील समस्त हिंदू बांधवांनी आज महाप्रसादाचा आनंद घेतला. आणि ही यात्रा उत्सव दरवर्षीप्रमाणे अशाच पद्धतीने भरत राहील व अनेक वर्षापासून अशाच पद्धतीने भरती आहे. बुवासिद्ध देव महाराजांची जत्रा भरवण्यामागं बऱ्याच गोष्टी आनंदाच्या व हर्षोल्लाच्या असतात. राहुरीतील सर्व नाथ भक्त येथे येऊन दर्शनाचा लाभ घेतात व तसंच बुवासिंद बाबा तरुण मंडळातर्फे इथे महाप्रसादाचा कार्यक्रम पण होतो. श्री बुवासिद्ध देव महाराजांच्या कृपेने ही यात्रा खूप उत्साहात आणि आनंदात पार झाली, याचा मला खूप आनंद आहे. यासाठी मी त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो आणि त्यांचा आशीर्वाद कायम आमच्या मागे राहावा. तसेच आज आपले संग्राम बापू हबप महाराज संग्राम बापू भंडारे यांचाही आज प्रबोधनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता व त्यानंतर लगेचच आरती झाल्यानंतर महाप्रसादाचाही कार्यक्रम ठेवण्यात आला होता. तोही खूप आनंदात आणि उत्साहात साजरा झालेला आहे. त्याच पद्धतीने आता यात्रेच्या निमित्ताने उद्या हंगामाचं पण आयोजन केलेलं आहे. हंगामा आपण दरवर्षी घेत असतो, मध्यंतरी तो थांबला होता, पण आता ह्यावेळेस पुन्हा हंगामाची सुरुवात झालेली आहे. बरेच मोठमोठाल्या पैलवानांचा हंगामा आपण तनपुरवाडी येथे रविवारी हा हॉलमध्ये ठेवलेला आहे व त्याचं उद्या तो हंगामा आहे तो मॅटवर होणार आहे, मॅटवर त्या कुस्त्या होणार आहे. तर त्याचाही सर्व भक्तांनी लाभ घ्यावा अशीच मी इच्छा व्यक्त करतो.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
Saidham Hospital Test Tube Baby Centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि टेस्टी बेबी सेंटर.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.